RATNAGIRIच्या देवरुखमध्ये शेखर सावंत यांनी गंध क्रिएशन या ट्रेडमार्कखाली भारतातील पहिला आकाशकंदिलांचा ब्रँड तयार केला. चीनच्या कंदिलांना टक्कर देण्यासाठी त्यांनी 8 प्रकारच्या डिझायनर्सचे इको फ्रेंडली, होममेड आणि फोल्डेबल आकाशकंदील बाजारात आणले आहेत. या उपक्रमातून देवरुखमधील 20 गरजू महिलांना रोजगार मिळालाय. मराठमोळ्या हातांनी तयार झालेले हे आकर्षक कंदील आता मुंबईसह राज्यभरात मोठ्या प्रमाणात मागणीला येत आहेत. दिवाळीच्या काळात आकाशकंदिलाच्या माध्यमातून सुमारे 350 कोटींची उलाढाल होत असून यंदा त्यात भारतीय ब्रँडचा उजेड झळकतोय. शेखर सावंत म्हणाले की भारतीय कंदिलांचा दर्जा आणि डिझाईन दोन्ही बाबतीत चायना मेड कंदिलांना तोड देणारे आहे. महिलांनीही या कामामुळे आत्मविश्वास आणि उत्पन्न दोन्ही वाढल्याचं सांगितलं आहे.
नमस्कार, मी शेखर सावंत, राहणारा कलंबिस्त गाव आणि तालुका सावंतवाडी. 2013मध्ये या कंदिलांची कॉन्सेप्ट माझ्या मनामध्ये आली आणि मी या कंदिलांना एक वेगळं स्वरूप देण्याचा प्रयत्न केला. 4 वर्ष रिसर्च केला. त्या 4 वर्षाच्या रिसर्चातून असं जाणवलं की जर मी कलेच्या माध्यमातून आपल्या कोकणातल्या लोकांना जर रोजगार दिला तर तो एक खूप वेगळ्या प्रकारचा एक उपक्रम होऊ शकतो. त्या हिशोबाने मी प्रयत्न सुरू केले आणि देवरुख येथील डीकॅड कॉलेजचे जे प्रिन्सिपल आहेत रणजित मराठे सर, त्यांच्या सहकार्याने आम्ही एक अशी कॉन्सेप्ट तयार केली की याच्यातनं रोजगाराची निर्मिती कोणाला द्यायची तर गरजू गृहिणी आणि कॉलेजचे स्टुडंट यांना जर आपण हातभार लावला तर त्यांना एक वेगळ्या प्रकारचा रोजगार मिळेल आणि त्यांना एक संधी पण मिळेल. आणि याच्यातनंच जी भारतीय अर्थव्यवस्थेची जे करोडोची उलाढाल होते त्याच्यामध्ये एक आपला खारीचा वाटा होऊ शकतो. त्या हिशोबाने आम्ही प्रयत्न करून असं ठरवलं की हे आकाशकंदील आहे ते सगळ्यांपेक्षा वेगळे असले पाहिजेत, ते लोकांना इझी अवेलेबल असले पाहिजेत आणि ते जगाच्या कुठच्याही कोपऱ्यात पोहोचले पाहिजेत. मग त्याच्यासाठी मग आम्ही ते पर्यावरणपूरक, इको फ्रेंडली, त्याच्यानंतर फोल्डेबल आणि हँडमेड अशा प्रकारचे तिन्हींचं कॉम्बिनेशन करून एक ब्रँड बनवला आणि त्याच्यामध्ये आपल्या भारतीय संस्कृती म्हणजे जी कला आहे त्याच्यामधले काही फॉर्म्स आम्ही त्याच्यामध्ये टाकले आणि एक उत्कृष्ट प्रकारचे असे कंदील तयार केलेले आहेत जे तुमच्यासमोर आता अवेलेबल आहेत. धन्यवाद.
भारताचा पहिला वहिला मराठी हा आकाशकंदिलांचा ब्रँड आणि त्या निमित्ताने रोजगार देखील आपल्याला मिळतोय, काय सांगाल?
भारताचा हा पहिला पहिला ब्रँड आहे. तो आम्हाला असं म्हणजे काहीतरी शिकायला पण मिळतं आहे, थोडंफार महिलांना रोजगार मिळतो आहे. प्लसमध्ये काही ना काही कोणी कोणत्या ना कोणत्या तरी महिला पुढे जाऊ शकतात, त्यातून हे काहीतरी हे मिळतं आहे. प्लसमध्ये गृहिणी घरी बसून राहण्यापेक्षा काहीतरी शिकू शकतात.